महाराष्ट्राच्या कुशीमधून अनेक धैर्यवान, बुद्धिमान, शौर्यवान स्त्रिया होऊन गेल्या. महानुभाव पंथामध्ये बाईसा, आबाईसा, महादाईसा, रुपाईसा असे अनेक स्त्रियांनी होऊन गेल्या. कमरेला तलवार असणाऱ्या झाशीची राणी, स्वराज्याची चेतवना पुरवणाऱ्या आणि एक जाणता राजा तयार करणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ, शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक सावित्रीबाई फुले, चारित्र्याने पावित्र्याने साऱ्या जगाला दिपून टाकणाऱ्या द्रौपदी, मंदोदरी, राणी पद्मिनी, अनेक राजकीय क्षेत्रात सुद्धा स्त्रियांनी भरारी मारलेली आहे. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, आताच्या द्रौपदी मुर्मू, या स्त्रियांनी समाजासाठी, देशासाठी काहीतरी मानाचे स्थान केलेले आहे, काही योगदान दिलेलं आहे. म्हणून त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे, त्यांचा इतिहास जाणून घेतला पाहिजे. गार्गी मैत्री सारख्या विदुषी आपल्या देशामध्ये होऊन गेल्यात, त्यांचा आदर्श आपल्या पुढे ठेवला पाहिजे. पण हे सर्व आता झालं, याच्या पूर्वी स्त्रियांची अवस्था काय होती, ती कोणी बदलली माहिती आहे का? फार पूर्वी बाराशेच्या शतकामध्ये स्त्रिया समाजाच्या शृंखलांनी जखडल्या होत्या, दुराड्याच्या कोंडाड्यामध्ये अडकल्या होत्या. चूल आणि मूल एवढंच त्यांचं विश्व होतं. त्यावेळेला माझ्या स्वामींनी क्रांती केली, स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला. त्यांना काय माहिती समाजाच्या दडपणाखाली असलेल्या स्त्रीला कुठला देव, कुठला धर्म, कुठलं प्रवचन, कुठलं निरूपण काही माहिती नव्हतं. स्वतःचा आत्मउद्धार कसा करावा हेही तिला माहिती नव्हतं. पण माझ्या स्वामींनी तिला एक चैतन्य दिलं, एक बळ दिलं आणि तिला शिक्षणासाठी शिक्षणासाठी तिला उभं केलं. असे आमच्या स्वामींचे महानुभाव पंथाचे आमच्या स्त्रियांवर अनंत असे उपकार आहेत भगिनींनो. म्हणून आज या सभेमध्ये आपण मी इथं उभे आहोत. हे फक्त आपल्या स्वामींमुळेच झालेलं आहे. पण आपण दुसरा गाजावाजा करतो. आपला इतिहास शोधा. आता जे चाललं आहे ते फक्त नव्यानं नाव बदलून चाललेलं आहे. याचा मूळ इतिहास म्हणजे आमचे स्वामी आहेत, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. पूर्वी का काळामध्ये या स्त्रियांना एकदा काय झालं, paithan ला सारंग सारंग पंडित होते आणि स्वामी स्त्रियांना आणि पुरुषांना काही निरूपण करत होते. तिकडून सारंग पंडित आले आणि म्हणतात, या काय बसल्या इथं, यांना शास्त्र ऐकून काय करायचं आहे? स्वामी सर्व जाण होते. स्वामी त्या सारंग पंडितांना ठणकावून सांगतात, तुमचा जीवन यांचा काय जीव लिया, तुम्हाला हक्क आहे यांना नाही का? पन्नास टक्के आरक्षण तर आता जाहीर झालं हो, पण साडेआठशे वर्षापूर्वी स्वामींच्या या संसदेमध्ये हे विधेयक केव्हाच पास झालेलं होतं आणि तो समानतेचा अधिकार आम्हाला तेव्हापासून मिळाला होता. स्वामींनी जी क्रांती केली, स्वामींनी पहिली भेट स्त्रीला दिली, पहिला उपहार स्त्रियांकडून घेतला. साल बर्डीला उंच उंच डोंगर पर्वत रांगा, त्यात माडू नदी वाहते आहे, तिथं एक पांडवलेणी, तिथं स्वामी ध्यानस्थ बसलेले असतात आणि त्या ठिकाणी एक तपस्वी, एक तपस्विनी मुक्ताबाई स्वामींची भेट घेते, स्वामींना घरी बोलवते, कंदमुळाची आरोगणा करते आणि हाच पहिला उपहार आमच्या स्त्रीच्या हातून स्वामींनी घेतलेला आहे. आमच्या स्त्रियांना प्रतिष्ठा दिली, मान दिलाय. आमच्या स्वामींचे हे मोठं कर्तृत्व आहे.